जय शिवराय मित्रांनो, आज मराठा आरक्षणासाठी प्रत्येक जण आपली कुणबी नोंद शोधण्याच्या मागे लागलेला आहे. आता मित्रांनो, यामध्ये जो काही आता 2 सप्टेंबर रोजी शासन निर्णय निघालेला आहे, तर त्यामध्ये एका भावकीमधील जर कुणबीच्या नोंदी काही लोकांच्या आढळल्या नसतील तर आपल्या दुसऱ्या भावकीच्या जर आढळलेल्या असल्या तर त्यांच्या शपथपत्राद्वारे आपल्याला हे कुणबीचं प्रमाणपत्र मिळवता येतं. आता यामध्ये पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बरेच लोक हे पूर्वीला आपलं गाव सोडून नातलगांच्या किंवा बाहेरगावी कामासाठी गेलेले आहेत. त्यांच्या 2-2 3-3 पिढ्या ह्या तिकडेच गेलेल्या आहेत. मात्र त्यांची कुणबीची नोंद जर बघायची असेल तर त्यांना ते सध्या जिथं राहत आहेत तिथं त्यांची कुणबीची नोंद मिळणार नाही. जरी त्यांच्या 3-4 पिढ्या तिथे गेलेल्या असल्या तरी त्यांचा मूळ पुरावा हा त्यांच्या मूळ गावी असतो. मग अशा लोकांनी काय करायचं तर मित्रांनो, त्यांनी आपलं जे काही मूळ गाव आहे त्या मूळ गावाकडे कुणबी नोंदी आढळलेत का हे पाहणं गरजेचं आहे. जर त्या आढळल्या असतील तर त्या कुणबी नोंदीचा पुरावा त्यांनी घ्यायचा आहे आणि त्यांची जी काही वंशावळ आहे त्या वंशावळीप्रमाणे ज्यांची कुणबी नोंद आढळलेली, मग ते आजोबा असो, खापर पंजोबा असो का त्यांच्याही अगोदरचे असो, तर त्यांच्यापासून एक वंशावळ तयार करायची आणि आपलं जे काही मूळ गाव आहे त्या मूळ गावी त्या कुणबी नोंदीच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. आता नेमकं लोक खोळंबून कुठं गेलेत की बरेच हे गाव सोडून बाहेरगावी गेलेत किंवा स्थलांतरित झालेत. अशा लोकांना महत्त्वाच्या काही काही ज्या अडचणी येतात तर त्यांना अशा सोडवता येतात की त्यांच्या मूळ गावी ज्या नोंदी आढळल्यात त्या नोंदीच्या आधारे त्यांनी कुणबीचं प्रमाणपत्र काढून घ्यायचे. मात्र यामध्ये बरेच लोक असे आहेत की त्यांची कुणबीची नोंदच आढळलेली नाही किंवा तहसील कार्यालय असेल, महसूल अभिलेख असेल, कोणत्याही कार्यालयात गेलं तर त्यांना तिथं डाटा उपलब्ध नाही किंवा त्यांचे कागदपत्र तिथं उपलब्ध नाहीत अशाप्रमाणे सांगण्यात येत आहे. मग खरा प्रश्न आहे त्या लोकांचा की ज्यांचं रेकॉर्डच नाही तर त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र कसं निघणार हा प्रश्न आहे. मात्र ज्यांच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत, जे बाहेरगावी असतील त्यांनी आपल्या मूळ गावी संपर्क करून विचारायचे की कुणबीची नोंद आपली आहे का, असेल तर त्यांनी आपल्या मूळ गावी त्या कुणबीच्या आधारे प्रमाणपत्र काढण्याची कार्यवाही करणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, तुमची कुणबीची नोंद आढळली आहे का किंवा तुम्ही कुणबीचं प्रमाणपत्र काढलं आहे का, नक्कीच कमेंट करा. किंवा तुमची कुणबीची नोंद आढळलीच नसेल तरीही कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.